आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील बि.के. देसले नगरातील श्री प्रयागेश्वर महादेव मंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्तानं होम हवन, वर्षपूर्ती सोहळा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी रहिवासी नागरिकांसह शहरातील नगराध्यक्ष कलावती माळी, उपनगराध्यक्ष उदय देसले, सामाजिक बांधकाम सभापती मनोहर पाटील, नगरसेवक सुयोग भदाने यांसह अनेकांची उपस्थितीनं सदर कार्यक्रमात उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. गेल्या वर्षी बि.के. देसले नगरातील महादेव मंदिराची स्थापना करून मोठ्या थाटामाटात प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवर महाशिवरात्रीच्या निमित्तानं प्रथम वर्षपूर्ती सोहळा आणि होम हवन कार्यक्रम आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. सकाळी सात वाजल्यापासून बीके नगरातील चार कुटुंबियांनी सपत्नीक होम हवन यज्ञासाठी बसले होते. जवळपास दिवसभर हा होम हवन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महाआरती करण्यात आली. यासाठी वेदशास्त्री संपन्न राहुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर सोहळा संपन्न झाला. संध्याकाळी सहा वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिंदखेडा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा कलावती सुकलाल माळी, उपनगराध्यक्ष उदय देसले, नगरसेवक सुयोग भदाने यांच्यासह अनेकांनी उपस्थिती लावली होती. त्यांनी महादेव मंदिरात दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. या पश्चात प्रभाग क्रमांक नऊचे नगरसेवक दीपक देसले यांच्या मातोश्री दवाखान्यात असल्यानं त्यांनीही सदर कार्यक्रमात उपस्थित राहू शकलो नाही, तरीही शुभेच्छा संदेश पाठवला होता. सदर कार्यक्रम बि.के. देसले नगर श्री प्रयागेश्वर महादेव मंदिराचे सर्व रहिवासी, ज्येष्ठ श्रेष्ठ, तरुण वर्ग, महिला यांनी सहभागी होऊन सदरचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात यशस्वीरित्या संपन्न केला.
शिवाय नमस्तुभ्यं. बी के देसले नगरवासी जनता, बंधू आणि भगिनी यांना माझा नमस्कार. या जनतेने आमच्यावर विश्वास टाकून मला या पदापर्यंत पोहोचवलं. खूप खूप त्यांचे आभारी आहे आणि हा सन्मान जो दिला मला त्यांची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. या शहराचा विकास करण्याचा ध्येय माझ्या मुलाचा आहे, राकेशचा आहे. शिंदखेडा शहर बदलण्याची त्याच्यात ताकद आहे आणि तो म्हणतो मी शिंदखेडा शहराचा कायापालट करून टाकेल. तरी तुम्ही आमच्या पाठीशी राहावे आणि आम्हाला आशीर्वाद द्यावा. जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही. जी संधी दिली त्या संधीचं आम्ही सोनं करू हे निश्चित आहे. आणि हळूहळू का असेना शहराचा विकास होईल. दादा गेल्यामुळे जरा आम्हाला वेळ लागेल. गड आला पण सिंह गेला अशी आमची गत झालेली आहे. तरी आम्हाला वेळ द्यावा आणि हळूहळू सगळी कायापालट करू अशी मी प्रयागेश्वर महादेवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्ही आमच्या पाठीशी राहा हे तुमच्या चरणी प्रार्थना.
होता आणि या प्रसंगी आपल्या शिंदखेडा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा ताईसो माईताई यांनी या ठिकाणी त्यांनी हजेरी लावली. तसेच उपनगराध्यक्ष उदयजी देसले यांनी पण या ठिकाणी हजेरी लावली. तसेच आमच्या नगरपंचायतीचे बांधकाम सभापती श्री मनोहर भाऊसाहेब यांनी पण या ठिकाणी हजेरी लावली आणि या परिसरातील सर्व नागरिकांनी आम्हाला हा सन्मान दिला, मान दिला, त्याबद्दल मी त्या सर्व आयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांचे धन्यवाद देतो की असंच आमच्यावर प्रेम ठेवा, म्हणजे आम्ही तुमच्यावर प्रेम ठेवू, असं अशी.
या कॉलनीतील मागच्या वर्षी श्री प प- प्रयागेश्वर महादेव मंदिर यांची प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्याला आज एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर आज या ठिकाणी आम्ही वर्धापन दिवस आज साजरा करीत आहोत. त्यानिमित्त आम्ही सर्व कॉलनीवासियांनी कालपासून एकत्र येऊन यज्ञ हवन हा जो काही कार्यक्रम होता हा सकाळी सात वाजेपासून तर सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या कॉलनी कॉलनीतील ज्येष्ठ लोकांच्या आशीर्वादाने अतिशय आध्यात्मिक धार्मिक वातावरणामध्ये या ठिकाणी तो कार्यक्रम पार पडला, पार सफल झाला आणि आता या ठिकाणी मोठा महाप्रसाद कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. यानंतर
शिंदखेडा येथील बि के देसले नगर परिसरात गेल्या वर्षी प्रयागेश्वर महादेव मंदिराची स्थापना प्राणप्रतिष्ठा सोहळा गेल्या वर्षी संपन्न झाला.
इकडे नाव
यावर्षी महाशिवरात्रीच्या निमित्ताने आणि वर्षपूर्तीच्या निमित्ताने या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सकाळी सात वाजेपासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या ठिकाणी हा होम हवन आणि वर्षपूर्ती सोहळा या ठिकाणी पार पडला. त्यासाठी डोंबिवली येथे राहणारे पण शिंदखेडा स्थित असणारे राहुल कुलकर्णी महाराज आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी या ठिकाणी वेदमंत्रांच्या उद्घोषाने या कार्यक्रमाची सांगता केली. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी अतुल पाटील सर, त्याचबरोबर ईशी सा ईशी साहेब आणि गिरीश बागुल, त्याचबरोबर सैंदाणे सर हे सपत्नीक या ठिकाणी पूजेला बसलेले होते आणि अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये, अतिशय उत्साही वातावरणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, संपन्न होत आहे. महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. बी के देसले नगरमधील सर्व रहिवासी, सर्व घरमालक, भाडेकरी जरी असतील ते सुद्धा या ठिकाणी हिरिरीने सहभाग घेतात आणि अशा या कार्यक्रमासाठी नगरपंचायत शिंदखेडाचे नगरसेवक सुयोग बदाणे यांनी देखील या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्यांचा आम्ही आमच्या बी के देसाई नगर परिसरातील प्रयागेश्वर मंदिर सर्व भाविक भक्तांच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
मुख्य संपादक यादवराव सावंत.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.